श्रीराम शक्तिपीठ संस्थान चाकोरे गेल्या पाच वर्षांपासून नाईस संकुल इंडस्ट्रियल गाळे प्रकल्प सहकारी संस्थेतील हनुमान मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी यशस्वीपणे पार पडत आहे. मंदिरातील दैनंदिन पूजाविधी, वार्षिक उत्सव आणि व्यवस्थापनाची जबाबदारी श्रीराम शक्तिपीठाकडेच आहे. मात्र सध्या मंदिर परिसरात सुरू झालेल्या बियर बारमुळे हा परिसर दूषित होत असल्याची तक्रार श्रीराम शक्तिपीठ संस्थाननं केली आहे. शासन नियमांनुसार मंदिरासारख्या धार्मिक स्थळांच्या पंच्याहत्तर मीटरच्या परिसरात मांसाहार किंवा बियर बार चालविण्यास बंदी आहे. तथापि नाईस संकुल इंडस्ट्रियल ॲमेनिटीज गाळे प्रकल्प सहकारी संस्थेच्या गाळा मालकांनी त्रयस्थ व्यक्तींना गाळे भाड्यानं देऊन कोणतीही एन ओ सी न घेता बार चालविण्यास परवानगी दिली आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मंदिर परिसरातील बार तात्काळ बंद करण्यात यावे, अन्यथा आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला होता. यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं या प्रकरणाची दखल घेत बारच्या चौकशीसाठी कारवाई केली. संबंधित बारला कायदेशीर नोटीस पाठविण्यात आली असून जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे बार बंद करण्यासाठी पत्रव्यवहार सुरू आहेत. गाळा मालक आणि बार चालविणाऱ्या व्यक्तींनी खोटे आरोप करत पत्रकार परिषद घेतली होती. या आरोपांना उत्तर देण्यासाठी श्रीराम शक्तिपीठ संस्थानतर्फे पत्रकार परिषद घेऊन सर्व कागदपत्रे सादर केली गेली. या परिषदेमध्ये सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, नाईस संकुलचे मॅनेजर दिनेश पाटील तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. श्रीराम शक्तिपीठानं मंदिर परिसरात बिअर बार बंद होईपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं ठामपणे सांगितलंय. परिसरातील नागरिकांनीही या लढ्याला पाठिंबा दर्शविला आहे. मंदिराच्या पवित्रतेसाठी आणि शासन नियमांच्या अंमलबजावणीसाठी हा लढा महत्त्वाचा असल्याचं उपस्थितांनी सांगितलंय.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेऊन प्रत्येक पर प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला होता की जे काही बार आहे ते बार लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, कारण अध्यात्माच्या मंदिराच्या ठिकाणी बार नको आहे. आणि जे काही क्रायटेरिया शासनाने ठरवून दिलेलं आहे पंच्याहत्तर मीटरच्या आत पंच्याहत्तर मीटरच्या आतच आहे, तर त्याच्या बाहेर असलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही संस्थांवर आणि नाईस संकुलवर काही आरोप केले होते. त्या आरोपाच्या प्रित्यर्थ आपण आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जी काही तुमची दिशाभूल केली असेल, समाजाची दिशाभूल केली असेल, त्या दिशाभूल दिशाभुलावर मात कशी करता येईल त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला आहे की आमच्या श्रीराम शक्तिपीठ संस्थान हे आज कार्यरत आहे. आत्तापर्यंत जे काही ऑडिट असेल, जे काही ठराव असतील, जे काही चेंज रिपोर्ट आहे अद्ययावत केलेले आहेत, त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली. आणि जे काही त्यांनी आरोप केले होते की आमच्याकडं खंडणीची मागणी झाली की तुमचे पेपर नाही आहे, तुमचे कंप्लिशन पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्ही आम्हाला इतके इतके अमाऊंट द्या, आम्ही आम्ही तुमच्या जे काही कंप्लिशन आहे ते पूर्ण करू, परंतु त्याच्या तशी कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडे मागणी झालेली नाही.
मुळातच ते दोन हजार बावीससाठी त्यांनी अलॉटमेंट मागितलेलं होतं. त्यांचं अलॉटमेंट दोन हजार तेवीससाठी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना दोन हजार वीस साली काय झालं याची कल्पनाही नाही आहे. आणि जे काही फुटेज त्यांनी दाखवले असतील ते फुटेज आपल्याला माहिती आहे की कशाही पद्धतीने तयार करता येऊ शकत आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते तुमच्यापर्यंत पोहोचवू पण शकत आहे. त्याच्यामुळे त्या फुटेजचा आणि आमचा काही संबंध नाही. जे काय आहे मी सगळं कागदपत्रांच्या शहानिशी तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवला आहे की श्रीराम शक्तिपीठ संस्थान असेल किंवा नाईस संकुल असेल हे अद्ययावत आहे. आत्तापर्यंत ज्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते कंप्लीट आहे आणि याची पुढे कारवाई म्हणून कलेक्टर साहेबांपर्यंत त्यांचं कारवाईसाठी पुढची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नाईस संकुलच्या माध्यमातून गाळा कसा रद्द करता येईल, लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे आणि आपण ते करत आहोत.
तेवीसमध्ये आपल्याकडे ॲप्लिकेशन केलं की मला रेस्टॉरंट आणि बार चालू करायचं आहे. त्यांना आपण रिप्लाय दिला की बा ह्या प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आपण कॅन्टीन आणि वरती एकाला परवानगी दिलेली आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी आम्हाला देता येणार नाही, तुम्हाला ज्या उद्देशाने शॉप वाटप केलेला आहे तोच तुम्ही चालू करा.
कलेक्टरनी परवानगी दिली म्हणजे एन ओ सी पाहून दिली असेल ना.
मग ते सांगतो तुम्हाला काय झालं की कोर्टामध्ये नाईसने रिजेक्ट केल्यानंतर त्यांनी डेप्युटी रजिस्ट्रारकडे गेले, कोऑपरेटिव्हकडे. डेप्युटी रजिस्ट्रारने त्यांचा रिजेक्ट केलं, एक्साईजने रिजेक्ट केलं, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेले, ते कलेक्टर साहेबांनी रिजेक्ट केलं. आता हा रिजेक्शनचा जो विषय होता, नाईस पार्टी होती म्हणून नाईस मांडत होती ना बाजू, तर त्यांनी जेव्हा माननीय कमिशनर साहेब एक्साईजकडे ॲप्लिकेशन केलं तर नाईसला पार्टी केलंच नाही त्यांनी. त्यांनी वकील लावला आणि नाईसला पार्टी न करता, नाईसची कुठलीही बाजू न ऐकता कमिशनर जे आहेत एक्साईज कमिशनर मुंबई यांच्याकडून परमिशन परस्पर ऑर्डर घेतली आणि इथून लायसन आणून डायरेक्ट दुकान चालू केलं त्यांनी.
जेव्हा हे
पण हा जो प्रोजेक्ट आहे हा रामनवमीच्या दिवशी म्हणजे दोन हजार पंधरामध्ये हा हँडओव्हर केला होता आपण रामनवमीच्या दिवशी. परंतु इथे एकमत गाळेधारकांचं होत नव्हतं, कारण कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही मेंटेनन्ससाठी किंवा जे काही सुखसोयी असतील किंवा साफसफाई असेल. परंतु आम्ही त्यांना समजूत घालून मग सोसायटी स्थापन केली आम्ही दोन हजार सतरा अठरामध्ये. आणि सतरा अठरामध्ये सोसायटी झाल्यानंतर मग त्यांना आम्ही समजून सांगितलं की आपल्याला ह्या गोष्टी आपण जे मन एक देव आहे किंवा हे आहे त्या पद्धतीने आम्ही अरेंजमेंट केलेले आहेत सगळ्या. कारण बांधकामामध्ये जे म मंदिर येणार होतं ऑलरेडी त्याच्यात घेतलेलं होतं, एम I D सीत पण मंजुरी घ्यायची गरज नाही, कारण ते काही एन्क्रोचमेंटमध्ये नाही आहे किंवा मार्जिनल स्पेसमध्ये करणार आहे असं काहीच भाग नव्हता. किंवा एम I D C असं मंदिर वगैरे काही मंजुरी मागावी लागत नाही, किंवा एम I D सीच्या डी सी रूलमध्ये असं लिहिलेलं नाही की मंदिराला तुम्ही परवानगी घ्या आणि मग मंदिर बांधा वगैरे असं. म्हणून आपण काय केलं की इथल्या लोकांना धार्मिक भावनेच्या दृष्टीने आपण ते तयार केलं आणि सगळ्या लोकांनी आपल्याला होकार दिला. म्हणजे कोणाचा विरोध नाही आहे असा की एक पत्र किंवा एक ओळ तुम्ही दाखवून द्या की कोणी विरोध केला होता त्या मंदिराला असं असं. आता हे दारूचं दुकान आहे म्हणून हे लोक विरोध विरोध करतात आपल्याला, बाकी काहीच नाही.
नाही, मंदिराला विरोध नाही केला इथपर्यंत बरोबर आहे, पण.
हां.